नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पावसाळ्यामध्ये गरम गरम एक डाळ वांग्याची रेसिपी ही दाखवणार आहे. बाहेर पाऊस पडत असताना नुसतं भात आणि ही आमटी आपण ही खाऊ शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी तर डाळ, तूर डाळ, मेथी घालून अगदी छान शिजवून घेतलेली आहे. भरपूर मेथी घालायची, चिंच भिजत घातलेली आहे, तिखट, घरातील गोडा मसाला, गूळ, मीठ आणि इथं भरपूर मी वांग्या कात्र्या कात्र्या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो, कांदा हवे असल्यास घालू शकता, नाहीतरी सोडला तरी तुम्ही चालेल. तर आता मी इथं एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे आपलं चांगलं. मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावरती आपण जिरं घातलेलं आहे, त्यानंतर हळद आणि हिंग. तर आता छान तडतडलं आहे, आपण त्यामध्ये आता कांदा घालूया पहिल्यांदा. छान अगदी कांदा एकच मिनिट अगदी फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर लगेच टोमॅटो पण मी घालत आहे यामध्ये, कारण की आपल्याला परत वांगी पण असंच तेलामध्ये तळून शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त इथं तळायचं नाही आहे. त्या वांगी पण घातलेली आहे मी आता. आता हे तिन्ही पदार्थ अगदी तेलामध्ये छान 2 मिनटं शिजवून घेऊया. हे बघा, आपली वांगी अर्धी कच्ची शिजलेली आहेत, असंच आपल्याला पाहिजे आहे. आता यामध्ये चिंचेचा कोळ मी जी भिजत ठेवली होती त्यातनं काढून चिंचेचा कोळ तयार केलेला आहे. कोळ घातलेला आहे, गूळ घातलेला आहे, गोडा मसाला, लाल तिखट, हे सगळं आपण आता छान त्या चिंचेच्या कोळामध्ये हे शिजवून घ्यायचं आहे, तरच त्याला आंबट गोड चव येईल. नंतर जर तुम्ही घातला तर त्याला आंबट गोड चव येणार नाही. हा पदार्थ जरासा आंबट गोडच असतो. हे बघा, आता आपली शिजवून झालेली आहेत वांगी. तर मी इथे शिजवलेली डाळ जी आहे ती घालत आहे. डाळ घोटून घ्यायची नाही आहे, जरा डाळ डाळ दिसली पाहिजे. थोडंसं घट्ट आहे, आपण थोडंसं यामध्ये पाणी घालूया. तुम्ही ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतं हे, आंबट गोड चविष्ट अगदी मस्त लागतंय. आणि बाहेर पाऊस पडत असेल तर गरम गरम भाताबरोबर खूप तुपाची धार घालून तुम्ही खाऊ शकता. आता मी तर चवीप्रमाणे मीठ पण घातलेले आहे. तर आता आपण इथे उकळी देऊया. तर आपलं हे उकळलेलं आहे. वांगी आपली आधी तेलामध्ये अर्धी कच्ची शिजलेली होती, आता ह्याच्यामध्ये थोडंसं 2 मिनिटामध्ये पूर्ण शिजते ती. तर हा पदार्थ करून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.